फायनली डिसाईड केलं मी व्हाईट कलरचं घेते, कारण की आपला जे घराचा जो कलर आहे बाहेरचा तो ग्रे कलरचा आहे आणि त्यावर आहे ना हेच उठून दिसणार, म्हणून मग मी हे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 10:30 झालेले आहेत आणि नेहमीसारखं माझं आवरून झालेलं आहे आणि आता दिवाळी 8-10 दिवसांवरच आलेली आहे. तर आता फराळ, घरातली क्लिनिंग सगळ्यांची चालू असेल आणि किराणा वगैरे आणला असेल भरपूर जणांनी, कारण की दिवाळी फराळ म्हटलं का तर खूप सारे पदार्थ येतात आणि म्हणजे त्याचा उत्साह तर वेगळाच असतो, पण क्लिनिंग पण भरपूर जणांची झाली असेल. काल व्हिडिओ आला नाही त्याचं कारण हे का मी पण क्लिनिंग करत होते, फक्त आता राहिलेलं आहे किचन आणि कंटिन्यू चालूच आहे. तरी पण दिवाळी म्हटलं का मग ती साफसफाई ना आपण केली ना तर तो उत्साह वेगळा असतो. दिवाळीचा जो उत्साह आहे तो वेगळा असतो आणि आपल्याला वाटतं नेहमी आपण दिवाळी असेल तर मग घर आपलं एकदम असं स्वच्छ एकदम असलं पाहिजे. तर किचनमधलं जेवढं पण प्लास्टिक आहे, प्लास्टिक म्हणजे मी खूप जास्त प्लास्टिक वापरत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. माझ्या किचनमध्ये जास्त करून स्टीलचेच भांडे आहेत, तरी पण मी विचार करते आता जे अननेसेसरी मी या इथे कॅबिनेट्समध्ये जेवढे पण मी काय प्लास्टिक वगैरे ठेवले ते सगळं काढून टाकायचं आहे. थोडाफार किराणा आणायचा आहे. आता फराळाचं म्हटलं का तर आपल्याला किराणा तर भरावाच लागतो आणि फराळ बनवण्याच्या अगोदरच मला ना किचनचं आवरून घ्यायचं आहे आणि नंतर मग वरचं वरचं हे जे टॉप आहे हे आता आपण जेव्हा पण मला थोडं खराब होतं तर आपण ते लगेचच क्लीन करून घेऊ. आणि नेहमी तर हे माझं डीप क्लीन करतच असते, स्वयंपाक झाल्यावर स्प्रे मारून सगळं क्लीन करून घेते. आणि तर हे सगळं मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार. आणि जेवढं पण जो थोडाफार जेवढं सामान आहे ना ॲक्च्युली मला ते कमी करायचं आहे. कमी ठेवलं ना थोडंसं मोकळं मोकळं होऊन जाणार आणि ते व्यवस्थित मला सेटसुद्धा करायचं आहे. तर आज जमलं तर आज ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सकाळीच आमचा ब्रेकफास्ट झाला, चहा घेतला आणि म्हटलं चला व्हिडिओलासुद्धा सुरुवात करते. सकाळी व्हिडिओला सुरुवात केली ना तर मग कसं फ्रेश वाटतंच, पण मग कसं बाकीच्या गोष्टीसुद्धा जास्तीत जास्त दाखवण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि दुपारून केलं का मग मला असं वाटतं नको आता जेवढं पटकन आपल्याला दाखवता येईल तेवढं दाखवू आपण, असं होतं. तर हे सगळं दाखवेन मी व्हिडिओमध्ये, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चला, मी तुम्हाला सांगितलं का आता मी किचनचं आवरतं, पण मी विचार केला पटकन जाऊन मी दिवाळीसाठी ज्या ज्या वस्तू लागतात तर त्या घेऊन येते. त्याचं कारण नंतर मी तुम्हाला सांगेन, पण आत्ता घेऊन येते मी त्या वस्तू. आणि आपल्या इथे भरपूर अशा व्हरायटीज असतात, कंदील वगैरे खूप साऱ्या वस्तू मिळतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण इथे त्या वस्तू मिळणं खूप कठीण आहे. इंडियन स्टोअरला, इंडियन ग्रॉसरी स्टोअरला पंती वगैरे असते, पण त्याच्या व्यतिरिक्त असं खूप काही जास्त डेकोरेशनचं सामान मिळत नाही. ऑलरेडी डेकोरेशनचं सामान आहे समजा तुम्हाला माहिती आहे, फुलांची माळ वगैरे ते आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त कंदील वगैरे लागतं किंवा पंत्या पण आहे थोड्याफार प्रमाणात. तर मग त्या पण वस्तू बघणार आहे मी, पण दुसऱ्या स्टोअरला मी जाणार आहे, तर तिथे कोणत्या कोणत्या वस्तू अवेलेबल असणार आहे किंवा कोणत्या वस्तू मिळतात ते आपण बघूया. आणि आत्ता का बरं जाते ते नंतर सांगेन मी तुम्हाला. तर चला आता मी निघते, तयार झाली आहे पटकन आणि तुम्हाला माझ्यासोबत सुद्धा घेऊन जाते. आणि आज तर असं इच्छा झालेली आहे थोडीफार शॉपिंग करावी, तर चला निघते, तुम्हाला सुद्धा घेऊन जाते. जस्ट मी शॉपमध्ये आले आता आणि आता हॅलोवीन स्टार्ट होणार आहे. तर शॉपमध्ये त्याच वस्तू सगळ्यात जास्त आहे, तुम्हाला दाखवते आणि इंटरेस्टिंग वाटणार तुम्हाला आणि भरपूर जणांना माहितीसुद्धा आहे हॅलोवीनबद्दल. आणि हॅलोवीनच्या सुट्ट्यासुद्धा असतात 1 वीक, तर तुम्हाला दाखवते. इतक्या क्यूट क्यूट वस्तू आलेल्या आहेत. आणि जसं आपल्या भारतामध्ये दुकानांमध्ये कसं दिवाळी रिलेटेड खूप साऱ्या वस्तू असतात, पणत्या, परत डेकोरेशनच्या वस्तू, तसं इथल्या लोकांच्या बाबतीत वेगळ्या गोष्टी आहे. इवन कॅन्डलसुद्धा ते हॅलोवीनची डिझाईनचं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पंपकिनच्या डिझाईनचं आहे आणि भरपूर लोक ओरिजिनल पंपकिनसुद्धा असं कट करून ठेवतात. आता हे ना काचेचं आहे. हे बघा, हे जे बाउल आहे हे ऑरेंज कलरचं पंपकिनच्या शेपचं आणि तशी डिझाईन आहे. तर काही लोक काय करतात, पूर्ण असं हॅलोवीनचं डेकोरेशन करतात घरात, पूर्ण ऑरेंज ऑरेंज एकदम. आणि तुम्हाला माहिती ऑटममध्ये ते हॅलोवीन स्टार्ट होतं. तर बघा हे आहे, ही प्लेट बघा किती सुंदर आहे पंपकिनच्या आकाराची. आणि सगळं कलेक्शन असतं ॲक्च्युली ते घरात पंपकिनचं डेकोरेशन करायचं म्हणजे क्रॉकरीज वगैरे ज्या असतात त्या पण आहे ना अशा ऑरेंज कलरच्या असतात. इथे सुद्धा आहे खाली, बघा तुम्हाला दाखवते मग मी इथे इथे हे बघा, हे अशा <laughs> भयानक ज्या वस्तू आहेत त्या घराबाहेर ठेवतात त्या. बाकीच्या अजून दाखवते तुम्हाला वस्तू. इथे सुद्धा आहे सुंदर white colour, orange colour, mostly orange आणि ब्लॅक कलरमध्ये जास्त व्हरायटीज असतात. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि ह्या ज्या वस्तू आहे ना तर या लोकांच्या घराबाहेर अशा ठेवलेल्या असतात. हे बघा, ह्या वस्तू आहे. त्यानंतर इथे आणि बघा हे खाली सुद्धा लाइटिंग सुद्धा आहे ना तसंच आहे पंपकिनच्या शेपची. आणि इथे आहे कॅन्डल क्यूब, तर आता हे पण मी घेणार आहे. त्यानंतर अगेन इथे आहे वस्तू परत वेगवेगळ्या. चला आता आपण पुढे जाऊया. ॲक्च्युली एक वस्तू इथे दिसली, खूप सुंदर आहे, हे बघा. आणि अगोदर फुलांच्या माळा नव्हत्या ना माझ्याकडे, 3-4 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते तुम्हाला. तर हे मी घेऊन जायचे डेकोरेशन करायला, दिवाळी डेकोरेशन करायचं असेल तर हे घेऊन जायचे. आणि पणत्या किंवा लाइटिंग्स वगैरे अशा माझ्याकडे खूप सामान नव्हतं आणि नंतर तर मग मी भारतामधून सगळं आणलं. पण 3-4 वर्षापूर्वीची गोष्ट सांगते. तर हे जे छोटे छोटे लाइटिंग्स आहे ना, तर या मी दिवाळीच्या वेळेस यांना यूज करायचे. म्हणजे हे जे आहे ना डेकोरेशन, तर त्याला आहे ना हे लावायचे.
तर नंतर मग भरपूर वस्तू आणल्या. मग आता तुम्हाला माहिती आहे प्रॉपर असं डेकोरेशन मी करते. आणि आता तुम्हाला माहिती आहे का क्रिसमसला पण 2 महिने बाकी आहे, तरी पण 2 महिने अगोदरच इथे डेकोरेशनचं सामान वगैरे येतं आणि लोक अगोदरपासूनच आहे ना शॉपिंग करायला सुरुवात करतात, हळूहळू वस्तू जमा करतात. कोणाला गिफ्ट्स द्यायचे असेल तर ते सुद्धा घेतात. आता इथे सुद्धा हॉलोवीनच्या पण खूप रिलेटेड खूप साऱ्या वस्तू आहे, प्लस क्रिसमसच्या रिलेटेड पण खूप जास्त वस्तू आहे. तुम्हाला दाखवते मी. पण या वस्तू बघायला इतकं छान वाटतं आणि भरपूर गर्दीसुद्धा आहे. आज गुरुवार आहे तरी पण, आणि सॅटर्डेला तर खूप भयंकर गर्दी असणार. चला दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप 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 साऱ्या वस्तू. सुंदर असं कंदील मिळालेलं आहे. ॲक्च्युली हे कंदील नाही आहे, पण ते कंदील सारखंच दिसतं. तर हे रेड कलरचं मला दिसलं. आता हे एक घेते आणि एक व्हाईट कलर आहे त्यामध्ये तुम्हाला दाखवते. आणि मला वाटतं खूप कमी राहिलेले आहे, ते बरं झालं मला मिळालं, नाही तर मग आउट ऑफ स्टॉक झालं ना तर मग ती वस्तू परत यायला उशीर लागतो, कारण की आपल्यासारखं नाही आहे इथे, म्हणजे संपलं तर लगेच येईल स्टॉकमध्ये. हे बघा, एक व्हाईट कलर आहे, एक रेड कलर आहे. बघते कोणतं घ्यायचं, कोणतं चांगलं दिसणार असं. हे बघा, हे एक रेड कलरचं तुम्हाला दाखवलं आणि एक आहे एक व्हाईट कलरचं. तर आता कोणतं चांगलं दिसणार माहिती नाही. हा रेड कलरचंच मला असं वाटतं हे चांगलं दिसणार. हे बघा, हे कारण व्हाईट कलर पण असं उठून दिसणार ॲक्च्युली, कारण की रात्र होऊन जाणार आहे इथे, नंतर आता अंधार पडायला लवकर सुरुवात होणार, त्यामुळे कन्फ्यूज होते मी. एक हे आहे आणि एक हे आहे व्हाईट, कारण की याच्यामध्ये लाईट असणार तर मग चांगलं दिसणार, उठून दिसणार हे कंदील ॲक्च्युली. फायनली डिसाईड केलं मी व्हाईट कलरचं घेते, कारण की आपला जे घराचा जो कलर आहे बाहेरचा तो ग्रे कलरचा आहे आणि त्यावर आहे ना हेच उठून दिसणार, म्हणून मग मी हे घेते. आणि अंधार झाला तर मग थोडंसं व्हाईट असं उठून दिसणार म्हणून. आणि लाइटिंग्स मी विचार करते घ्यायचं का नाही, कारण की ऑलरेडी लाइटिंग्स आहे, पण आता हे जे कंदील आहे हे महत्त्वाचं आहे, कारण की हे गेल्यानंतर मग परत कुठे शोधाशोध करत बसू मी. तर आता बघा इथे पण खूप साऱ्या लाइटिंग्स आलेल्या आहेत, जसं आपल्या भारतामध्ये लाइटिंग्स मिळतात ना अगदी तसंच आहे. आणि तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, खूप साऱ्या लाइटिंग्स आहे, डिझाईन वेगवेगळे आहे, एकदम एकदम म्हणजे छोट्या छोट्या लाईट वेगळ्या, परत अशा कलरफुल वेगळ्या. इथे खाली पण अशा वेगवेगळ्या लाइटिंग्स आहे, परत इथे पण आहे. आणि क्रिसमस ट्रीला लावण्याचं जे लाईट आहे ते पण आहे बघा इथे. इथे खाली पण आहे. हे स्टारच्या पण वेगळ्या आहेत लाईट्स.
हे कात्रे आहे ना घरासाठी घेते मी, कारण की मी ठेवते किचनमध्ये आणि परिबेला काही असं क्राफ्ट वगैरे बनवत असले ना तर ते कात्रे घेऊन टाकतात आणि इथे तिथे होते. आता हे मी किचनसाठीच ठेवणार आहे आणि त्यांना सांगणार मी अजिबात त्यांना याला हात लावू नका. आणि ऑइल बॉटल मस्त मला दिसले, आता ही घेते मी, कारण की माझ्याकडे ऑइल बॉटल होती पण ती खूप छोटी होती. आणि बघा ही मोठी अशी ऑइल बॉटल आहे, बघा ही फायनली मिळाली मोठी साईजची, म्हणजे मला असं वाटतं 1 लिटर ऑइल पुरणार यामध्ये. वस्तू घेतल्या मी आणि कॉफी घ्यायची इच्छा झाली तर आता मी बसले कॉफी घ्यायला. आणि क्यूमध्ये म्हणजे खूप मोठी क्यू आहे, त्यांना सांगितलेलं आहे मी, म्हणजे मी कॅपेचिनोच घेणार आहे आणि कॉफी घेऊन जाऊ, कारण की <laughs> म्हटलं परत एवढं घाईघाई जायचं हे ते, बसून घेऊ आणि मग जाऊ. आणि इथून मी डायरेक्ट जाणार आहे आता परिबेलाला स्कूलला आणायला, कारण की आता वाजलेले आहे बरोबर 3:20, 3:20 झालेले आहे बरोबर. आणि कॉफी घेता मला 3:35 वगैरे तर होणारच आहे. मग कसं निघता निघता मला मग 4 वाजतीलच आणि 4 वाजता त्यांची स्कूल सुटते आणि मग त्यांना घेऊन मग तशीच घरी जाणार मी. सामान घेतलेलं आहे आणि आता हॉलोविन पण आहे आणि परिबेलाच्या स्कूलमध्ये हॉलोविनसुद्धा सेलिब्रेट करतात, तर त्यांना छान असे कपडे घ्यायचे होते हॉलोविनचे आणि मागच्या वेळेस घेतले होते तर ते वापरत होते, पण यावेळेस त्यांना नवीन पाहिजे होते तर घेतलेले आहे मी. चला आता मी कॉफी आणायला जाते आणि नंतर बोलते. जस्ट आले मी घरी आणि बघा स्कूलमधनं घेऊन आले यांना आणि ज्या वस्तू आणि थांब का नंतर दाखवते तुम्हाला वस्तू मी. चला अगोदर बॅग वगैरे ठेवून द्या. जस्ट आलो आम्ही घरी आणि त्या दोघींनी बघितलं बॅगमध्ये काय आहे <laughs> तर त्यांना कळालं का त्यांना हॉलोविनचे जे ड्रेसेस आहे ते घेऊन आलेले आहे. परीला आवडलं आणि बेलाला पण आवडलेलं आहे. तर त्या दोघी म्हणतात आम्ही ना आता चेक करून बघतो कसं दिसतंय आम्हाला आता. तर त्या वस्तू नका काढू तुम्ही, फक्त तुमचे ड्रेसेस घ्या. हॅपी का? किती खूप.
खूप.
आज बेलाची जिम झालेली आहे स्कूलमध्ये आणि लगेच दमली तू?
हा.
दमतात. परीची जिम असली ना तर परी दमते खूप आणि आता लवकर झोपणार ती. आता लवकर स्वयंपाकाची पण मला तयारी लवकर करावी लागते. चला, आणि आज बनवणार आहे मी फलाफल रॅप आणि ऑलरेडी फलाफल मी घेऊन आले होते, तुम्हाला दाखवते मी. आणि टॉर्टिया रॅप पण घेऊन आले आहे मी. आणि मी भरलेली भेंडी बनवली होती दुपारी, इतकी मस्त झालेली आहे ना, एकदम झटपट अशी भरलेली ही मसाला भेंडी. चला आता वस्तू मी ठेवते आणि का आणलं दाखवते तुम्हाला. बरे ड्रेस चेक करते. हो हो, वीक पण आहे ना त्याच्या?
हा.
ॲक्च्युली चांगलं मिळालं ते, वीक पण होतं त्याच्या. हळूहळू आणि मीच करून देते तुला, दे मला दे.
प्लास्टिक हेअर आहे.
आण नाही ते तसंच असतं परी ते.
Let's do one by one, Sunny. Okay? You share the first line in the group chat.
हे वेग आहे.
हे काहीतरी लावले त्याला.
Don't share the file.
कोणतं कॅरेक्टर आहे ते?
Just share the
Wednesday.
परी आता ओपन नको करू, राहू दे, आपण नंतर करायचं असेल ना तेव्हा करू. परी राहू दे, नको ना.
हे परत लावू शकते हे हेअरस्टाईल.
This is like this. It was
परीने घातलं Wig, छान दिसते परी.
changed.
इथं पण एक कोणी.
Something is not correct.
खूप काय अशा डेकोरेशनच्या वस्तू नव्हत्या, म्हणजे आपल्याला दिवाळीसाठी यूज होणार अशा वस्तू नव्हत्या. इथे हॉलोविनच्या होत्या आणि दुसऱ्या म्हणजे क्रिसमसच्या होत्या. आणि मनोजला मी फोन करून विचारलं तर त्यांनी सांगितलं का लायटिंग्स आहे ऑलरेडी आपल्याकडे, तर लायटिंग्स घेऊ नको. म्हणून मग मी लायटिंग्स नाही घेतले, पण मला कंदील घेणं महत्त्वाचं होतं, कारण की असं दरवर्षी कंदील घ्यायला लागतं. आणि मी रेड कलरचं पण म्हणत होते तुम्हाला, पण मग ते एवढं उठून दिसलं नसतं, म्हणून हे गोल्डन आणि व्हाईट कलरचं हे कंदील घेतलेलं आहे. आणि याच्या मागच्या साईडला ना लाईटिंग्स आहे, तर हे आपण यामध्ये कंदीलच्या आतमध्ये लावणार आहोत. आणि आपल्या इथे मी बघितलं का असं वेगवेगळं खणाचे तोरण वगैरे मिळतात, असे इतक्या वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतात ना. तर मी जेव्हा भारतात वगैरे जाईन ना तेव्हा ना तसे 2-3 टाईपचे ना ते कंदील घेऊन येईल. परत दिवाळीसाठी ज्या ज्या आता इतक्या नवीन नवीन वस्तू आहे ना मिळतात ना, तर त्या सगळ्या वस्तू घेऊन येईल मी. पण आत्ता तर नाही आहे ना, म्हणून मग हे व्हाईट कलरचं कंदील घेतलं. त्याचं कारण पण सांगितलं, आपलं घर बाहेरून ग्रे कलरचं आहे तर हे उठून दिसणार आणि अंधार जास्त पडतो, अंधार होतो, तर तेव्हा लाईटिंग्स लावल्यानंतर ते उठून दिसायला पाहिजे. त्यानंतर हे टोर्टिया रॅप घेतलेलं आहे मी, हे एक पॅकेट घेतलं. त्याच्यानंतर फलाफल घेतलेला आहे, तर न्यूट्रिशन स्कोर ए आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे फलाफल आहे हे वेगन आहे, प्लांट बेस आहे. तर हे एक पॅकेट घेऊन आले. त्याच्यानंतर हे ऑइल बॉटल घेऊन आली, कारण की माझ्याकडे होती पण ती एकदम छोट्या साईजची होती आणि मी वापरणं बंद केलं होतं, कारण की मग परत तेल मावत नव्हतं, बॉटल छोटी पडायची, मग त्याच्यानंतर मग परत वेगळं तेल, याच्यात वेगळं तेल. तर ह्याच्यामध्ये ना बरोबर मला असं तर तेल मावणार, पण हे अगोदर मला वॉश करावं लागणार, त्यानंतर मी यामध्ये ऑइल भरणार. त्याच्यानंतर पॉपकॉर्न घेऊन आले, सॉल्टी पॉपकॉर्न, किचन पेपर. त्याचं कारण हे का आता तुम्हाला माहिती आहे दिवाळीचा आपण फराळ बनवणार, तर मग आता थोडे तळणीचे पदार्थ असणार, तर मग त्याच्यासाठी हे लागणारच मला. आणि त्यासोबत अजून काय, हां, परिबेलासाठी मी ते ड्रेसेस आणले हॉलोविनचे, त्याच्यासाठी पण आज स्पेशली मला जायचं होतं, कारण की स्कूलमध्ये ते लागणार होते आणि अगोदरचे होते ते छोटे झाले होते आणि जुनेसुद्धा झाले होते. तर दोघींना आवडले. परीचं तर बघितलं किती फनी होतं, दोघींनी बघितलं बरोबर आले आणि चांगले दिसत होते. तर चला आता मी हे फलाफल रॅप बनवते आमच्या सगळ्यांना. त्याच्या अगोदर मग कांदा, शिमला मिरची वगैरे करावा लागणार. आता मी वेगवेगळे नेहमी तुम्ही बघत असाल मी वेगवेगळे पदार्थ बनवते.
आता दिवाळी आहे तर मग आता या अगोदर मी किराणा घेऊन आले होते, पण 2 दिवसापूर्वी पण गेले होते आणि तेव्हा पण मग मी किराणा भरला आहे. त्याच्यानंतर मग शेंगदाणे झाले, चणे, हिरवे मूग, त्यानंतर मग चण्याची डाळ, पोहे, परत ही तुरीची डाळ, जिरे, हे बघा हे जिरे. तर हा सगळा किराणा मी काय करणार आहे, डब्यात भरून ठेवणार आहे आणि मैदा पण लागणार आहे. पण मोस्टली मी काय करते, जेव्हा पण मला असं शंकरपाळी करायची असेल तर मग शंकरपाळी जे आहे ना, तर मी त्या गव्हाच्या पिठाच्या बनवत असते, मैद्याच्या पिठाच्या बनवत नाही. आणि हे मी अगोदर पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि करंजी तर ती तर मैद्याचीच असते, पण मग मी गव्हाच्या पिठाची आहे ना शंकरपाळी बनवते. त्यानंतर चकल्या पण असणार आहे. तर हे सगळं मी जेव्हा दिवाळी, हा बाबू काय खाते, हा थांब. तर मग याच्या नंतर मला जेव्हा दिवाळीचा फराळ बनवायचा असेल ना, तर मग मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. आणि यावेळेस पण थोडं थोडं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यावेळेस ना अजून 1-2 पदार्थ मी वेगळे नक्की बनवणार, कारण की आमच्या घरात चिवडा आणि चिवडा नाही, लसुणी शेव आणि चकली खूप आवडीने खातात. शंकरपाळी तुम्हाला माहिती आहे, मी हे जे पदार्थ आहे ना खूप कमी बनवते, कारण की जे असे 2-1 पदार्थ आहे ते खूप आवडीने खातात, पण जे बाकीचे जे पदार्थ आहे ना ते असं खूप असं नको व्हायला का बनवले एवढ्या आवडीने आणि मग कोणी खातच नाही, असं नको व्हायला. मी जे पण पदार्थ बनवते एकदम थोडे थोडेच बनवते, म्हणजे ते लगेच संपून पण जायला पाहिजे, जास्त दिवस नको उरायला. हां, जर चकली यावेळेस अजून खूप चांगली झाली आणि लसूणी शेव तर ती बेस्ट होते, ती मी सारखे सारखे बनवत असते, चकली बनवत असते, पण बाकीचे पदार्थ एवढे आवडीने खात नाही. दिवाळीचं केलेलं आहे म्हणून सगळे खातात. आणि चकली कोणाला आवडत नाही, आपण ना सारखं सारखं बनवतो, चहासोबत चकली सर्वांना आवडते, तसं मनोजला पण खूप आवडते. त्यामुळे मी यावेळेस चकली आणि लसूण शेव जे आहे ना ती जास्त बनवणार आहे. तर चला आता यांना तर मी जेवण परिबेलाला दिलं होतं, पण परिबेलाला परत काहीतरी ते फुटाणे खायचे, जेवण झालंय तिचं, तरी पण ना तिला आता ते थोडंसं थोडा वेळ मी कार्टून बघायला दिलेला आहे 15-20 मिनटं. तर ते कार्टून बघताना काहीतरी हलकं फुलकं परत पाहिजे खायला, त्यामुळे ती चणे खाते, आपले फुटाणे म्हणतो ना ते खाते ती. आणि मनोजचं अजून ऑफिसचं काम चालू आहे, तर मग त्यांचं संपल्यानंतर मग मी त्यांना जेवण देईल बनवून, ते फलाफल रोल बनवून देईल. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, आणि तुमची तयारी कुठपर्यंत आलेली आहे ते सुद्धा मला तुम्ही सांगा. आणि स्किन केअरसुद्धा मला करायचं आहे, 2 दिवस झाले स्किन केअर केलंच नाही, तर आज मी निवांत असं स्किन केअर करणार. आणि डेली तर ते night skin care routine, morning skin care routine तर असतंच, पण मग आठवड्यातनं 2 दिवस कसं थोडंसं फुल ते स्किन केअर रुटीन असतं माझं. मग मास्क लावणं, मग ते मसाजर आहे, तर ते फेस मसाजर आहे, तर त्याच्याने ते फेस मसाज करायला सगळ्या गोष्टी आहेत. तर आज करणार आहे मी, सगळं पटकन आवरून घेईल. आणि असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि मग बाहेर गेले ते सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आणि इथे सुद्धा तुम्हाला माहिती आहे आपल्या इथे दिवाळी स्टार्ट होणार आहे, इथे या लोकांचं हॅलोवीन स्टार्ट होणार आहे आणि मोठ्या उत्साहात हे लोक साजरे करतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.